2019च्या loksabha निवडणुकीपर्यंत छत्रपती संभाजीनगर जिल्हा हा औरंगाबाद या नावाने ओळखला जात होता. त्यामुळे छत्रपती संभाजीनगर loksabha मतदारसंघाला पूर्वी औरंगाबाद loksabha मतदारसंघ असे नाव होते. लोकसभेच्या पहिल्या निवडणुकीवेळी औरंगाबाद जिल्हा हैदराबाद प्रांतात होता. 1955पर्यंत औरंगाबाद जिल्हा हैदराबाद राज्याचा भाग होता. 1981 साली औरंगाबाद जिल्ह्यातून जालना हा स्वतंत्र जिल्हा निर्माण झाला. औरंगाबाद जिल्ह्यात 9 विधानसभा मतदारसंघ आहेत. त्यातले औरंगाबाद शहरात 3 विधानसभा मतदारसंघ आहेत. औरंगाबाद loksabha मतदारसंघात जिल्ह्यातील 6 विधानसभा मतदारसंघाचा समावेश होतो. तसेच पैठण, फुलंब्री व सिल्लोड हे 3 विधानसभा मतदारसंघ जालना loksabha मतदारसंघाला जोडण्यात आले आहेत. 1952मध्ये काँग्रेसचे सुरेशचंद्र शिवप्रसाद आर्या हे औरंगाबाद मतदारसंघातून लोकसभेत निवडून गेले. त्यांना 71,092 एवढी मते मिळाली होती. 1957मध्ये काँग्रेसचे स्वामी रामानंद तीर्थ हे औरंगाबाद मतदारसंघातून लोकसभेत निवडून गेले. त्यांना 76,274 एवढी मते मिळाली होती. 1962मध्ये काँग्रेसचे भाऊराव दगडूराव देशमुख हे औरंगाबाद मतदारसंघातून लोकसभेत निवडून गेले. त्यांना 1,42,209 एवढी मते मिळाली होती. 1967मध्ये काँग्रेसचे भाऊराव दगडूराव देशमुख हे पुन्हा औरंगाबाद मतदारसंघातून लोकसभेत निवडून गेले. त्यांना 1,35,865 एवढी मते मिळाली होती. 1971मध्ये काँग्रेसचे माणिकराव पालोदकर हे औरंगाबाद मतदारसंघातून लोकसभेत निवडून गेले. त्यांना 1,94,926 एवढी मते मिळाली होती. 1977मध्ये BLDचे बापू काळदाते हे औरंगाबाद loksabha मतदारसंघातून लोकसभेत निवडून गेले. त्यांना 2,01,021 एवढी मते मिळाली होती. 1980मध्ये काँग्रेसचे काझी सलीम हे औरंगाबाद मतदारसंघातून लोकसभेत निवडून गेले. त्यांना 1,69,723 एवढी मते मिळाली होती. 1984मध्ये ICSचे साहेबराव पाटील डोणगावकर हे औरंगाबाद मतदारसंघातून लोकसभेत निवडून गेले. त्यांना 2,46,136 एवढी मते मिळाली होती. 1989मध्ये अपक्ष उमेदवार मोरेश्वर सावे हे औरंगाबाद loksabha मतदारसंघातून लोकसभेत निवडून गेले. त्यांना 3,22,467 एवढी मते मिळाली होती. 1991मध्ये शिवसेनेचे मोरेश्वर सावे हे पुन्हा औरंगाबाद मतदारसंघातून लोकसभेत निवडून गेले. त्यांना 2,35,859 एवढी मते मिळाली होती.
1996मध्ये शिवसेनेचे प्रदीप जयस्वाल हे औरंगाबाद मतदारसंघातून लोकसभेत निवडून गेले. त्यांना 3,01,163 एवढी मते मिळाली होती. 1998मध्ये काँग्रेसचे रामकृष्ण बाबा पाटील हे औरंगाबाद मतदारसंघातून लोकसभेत निवडून गेले. त्यांना 4,08,168 एवढी मते मिळाली होती. 1999मध्ये शिवसेनेचे चंद्रकांत भाऊराव खैरे हे औरंगाबाद मतदारसंघातून लोकसभेत निवडून गेले. त्यांना 3,83,144 एवढी मते मिळाली होती. 2004मध्ये शिवसेनेचे चंद्रकांत भाऊराव खैरे हे दुसऱ्यांदा औरंगाबाद मतदारसंघातून लोकसभेत निवडून गेले. त्यांना 4,77,900 एवढी मते मिळाली होती. 2009मध्ये शिवसेनेचे चंद्रकांत भाऊराव खैरे हे तिसऱ्यांदा औरंगाबादमधून लोकसभेत निवडून गेले. त्यांना 2,55,896 एवढी मते मिळाली होती. 2014मध्ये शिवसेनेचे चंद्रकांत भाऊराव खैरे हे चौथ्यांदा औरंगाबाद मतदारसंघातून लोकसभेत निवडून गेले. त्यांना 5,20,902 एवढी मते मिळाली होती. 2019मध्ये MIMचे इम्तियाज जलील हे औरंगाबाद मतदारसंघातून लोकसभेत निवडून गेले. त्यांना 3,89,042 एवढी मते मिळाली होती.